नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वित्तीय समावेशनासाठी आगामी 20 वर्षांचा आराखडा तयार करण्याचे पंतप्रधानांचे रिझर्व्ह बँकेला निर्देश. रोजंदारी कामगार, लघुउद्योजक आणि शेतकऱ्यांना वित्तीय समावेशनात आणण्याची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त. सत्तेवर आल्यानंतर प्रथमच भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची उद्यापासून बंगळुरू इथं बैठक. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांविरोधात झालेल्या चकमकीत 2 सुरक्षा जवान धारातीर्थी, एक नागरिक जखमी. 88व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला उद्यापासून पंजाबमधल्या घुमान इथं प्रारंभ. सत्य, अहिंसा आणि भूतदयेची शिकवण देणाऱ्या भगवान महावीरांची जयंती सर्वत्र उत्साहात साजरी. आणि सायना नेहवाल मलेशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत दाखल. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. वित्तीय समावेशनासाठी पुढल्या 20 वर्षांचा आराखडा तयार करण्याचे निर्देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रिझर्व्ह बँकेला दिले आहेत. रिझर्व्ह बँकेच्या 80 वर्षाच्या वाटचालीनिमित्त मुंबईत NCPA इथं आयोजित वित्तीय समावेशन परिषदेत ते आज बोलत होते. रोजंदारीवरचे कामगार, लघुउद्योजक आणि शेतकऱ्यांना वित्तीय समावेशनात आणण्याची गरज असून यासाठी कल्पक मार्ग शोधण्याचं आवाहन पंतप्रधानांनी बँकिंग क्षेत्राला केलं आहे. वृक्षारोपणासारख्या कृषी संबंधित उपक्रमांना बँकांनी कर्जपुरवठा केला पाहिजे असंही पंतप्रधान म्हणाले. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं कारण सावकारी कर्जाचा पाश आहे. या आत्महत्यांचं वृत्त केवळ बातम्यांपुरतं मर्यादित न राहता बँकिंग क्षेत्रानं त्याची दखल घेतली पाहिजे अशी सूचना त्यांनी यावेळी केली.
तो मैं भी आज यहां मांगने के लिए आया हूं। सारे गरीब, एक प्रकार से मार्जिनल फार्मर, एक प्रकार से दलित, पीड़ित, शोषित, वंचित, आदिवासी, ये सभी मेरे परिवार के सदस्य हैं और उस परिवार के एक प्रतिनिधि के रूप में मैं आज वित्त विश्व के पास मैं कुछ मांगने आया हूं। और जब आप 80 साल मना रहे हो तो जरूर किसी को निराश नहीं करोगे, ये मुझे पूरा विश्वास है।
प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत 14,000 कोटी रुपये जमा झाले असल्याची माहिती पंतप्रधानांनी यावेळी दिली. मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत आपल्या चलनाच्या मुद्रणासाठी स्वदेशी कागद आणि शाई वापरण्याचं उद्दिष्ट आपण ठेवलं पाहिजे, असंही पंतप्रधानांनी सांगितलं. यावेळी एका पुस्तिकेचंही प्रकाशन झालं. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आगामी काळात रिझर्व्ह बँकेची भूमिका महत्त्वाची असेल असं सांगितलं. तर बँकिंग सेवा गरिबांपर्यंत पोहोचवणं ही काळाची गरज असून बदलत्या काळानुसार रिझर्व्ह बँक आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करेल, असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी यावेळी सांगितलं. कार्यक्रमाला राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक उद्यापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बंगळुरू इथं सुरू होत आहे. पक्षाध्यक्ष अमित शहा यांच्या हस्ते बैठकीचं उद्घाटन होईल. पक्ष केंद्रात सत्तेवर आल्यानंतरची ही पहिलीच बैठक असून याची कार्यक्रम पत्रिका निश्चित करण्यासाठी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची शहा यांच्या अध्यक्षतेखाली आज बंगळुरू इथं बैठक झाली. 3 दिवस चालणाऱ्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या या बैठकीत केंद्रीय मंत्री, भाजपाशासित राज्यांचे मुख्यमंत्री तसंच उपमुख्यमंत्री सहभागी होणार आहेत. या बैठकीत दक्षिण तसंच ईशान्य भारतात पक्ष संघटना मजबूत करण्यासंदर्भात विचारविनिमय होणार आहे. पक्षाची सदस्य संख्या 10 कोटींवर पोहोचली असून सदस्यता अभियान 15 एप्रिलपर्यंत वाढवण्यात आल्याची माहिती प्रवक्ते शहानवाज हुसेन यांनी बंगळुरू इथं पत्रकारांना दिली.
होगा, जिसमें देश की राजनीति, हमारी सरकार, उसकी उपलब्धियां, इन सब पर चर्चा होगी और उसको प्रस्ताव में सम्मिलित करेंगे। और जो दूसरा प्रस्ताव होगा, जिस तरह से भारत की साख पूरी दुनिया में बढ़ी, भारत एक मजबूत देश के तौर पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में उभरा है और विदेश नीति में जिस तरह हम सफल हुए उसको लेकर भी एक प्रस्ताव आएगा।
जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला जिल्ह्यात दहशतवाद्यांविरुद्ध झालेल्या चकमकीत सुरक्षा दलाचे 2 जवान शहीद झाले असून एक नागरिक जखमी झाला आहे. कुंझेर गावात तांगमार्ग भागात दहशतवादी लपले असल्याची खबर मिळाल्यावर सुरक्षा दलांनी आज या भागात शोध मोहीम सुरू केली. मोहिमेदरम्यान दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला. सुरक्षा दलांनी त्यांना प्रत्युत्तर दिल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. केंद्र सरकारच्या प्रस्तावित भूसंपादन कायद्याला काँग्रेसचा तीव्र विरोध असून या विधेयकाच्या निषेधार्थ देशभरातल्या 50 लाख शेतकऱ्यांची पत्र आपण राष्ट्रपतींना सादर करणार असल्याची माहिती युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अमरिंदर सिंग राजब्रार यांनी आज मुंबईत दिली. टिळक भवनात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी भाजपाच्या कारभारावर टीका केली.
अच्छे दिनचं स्वप्न दाखवून सत्तेवर आलेलं केंद्रातलं भाजपा सरकार सर्व पातळ्यांवर अपयशी ठरलं आहे, असं ब्रार यावेळी म्हणाले. राज्यातल्या अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना सरकारनं एकरी 20,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर विश्वजित कदम यांनी यावेळी केली. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी व्यक्तिगत कामानिमित्त सुटीवर गेले असून येत्या 19 एप्रिलला दिल्लीत आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात ते सहभागी होतील, असंही कदम यावेळी म्हणाले. मुंबई महानगरपालिकेच्या प्रस्तावित विकास आराखड्यातल्या कठोर नियमांमुळे भाडेकरूंच्या पुनर्वसनाला खोडा बसेल, असं मत प्रॉपर्टी डेव्हलपमेंट असोसिएशनचे हरेश मेहता यांनी केलं आहे. ते आज मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. मुंबई शहरात जवळपास 16,000 मोडकळीस आलेल्या चाळींमधून 4 लाख कुटुंब राहत आहेत. मात्र मोकळ्या जागांबाबतच्या तरतुदी, आवाजवी प्रीमियम तसंच परमिसिबल चटई क्षेत्रावरील बंधनं यांच्या एकत्रित परिणामामुळे या भागातला विकास हा आर्थिकदृष्ट्या फायद्याचा ठरणार नाही, असा दावा मेहता यांनी यावेळी केला. संत नामदेवांच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या पंजाबमधल्या घुमानमध्ये उद्यापासून 88व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला प्रारंभ होत आहे. घुमान इथं संमेलनाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून उद्या सकाळी 9 वाजता महामंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर माधवी वैद्य यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. त्यानंतर सकाळी 10च्या दरम्यान ग्रंथदिंडी निघणार असून यात नांदेडची भक्त नामदेव दिंडी, कृषी दिंडी सहभागी होणार आहेत. त्यानंतर सायंकाळी 4 वाजता गुरुनानक देवजी सभा मंडपात संमेलनाचं औपचारिक उद्घाटन होणार असून केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी, पंजाबचे मुख्यमंत्री प्रकाश सिंग बादल या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर साहित्य आणि ललितकला अनुबंध असा चर्चात्मक कार्यक्रम, संत नामदेवांच्या हिंदी रचनांवर आधारित नृत्यबानी हा नृत्याविष्कारही सादर होणार आहे, अशी माहिती आमच्या प्रतिनिधी शिबानी जोशी यांनी दिली आहे. विश्वशांती, एकात्मता आणि अहिंसा याविषयी संदेश देणाऱ्या जैन धर्मांचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांची आज जयंती. यानिमित्त राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. महावीर जयंतीनिमित्त राज्यात विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यातील महावीर जयंतीनिमित्त जैन सामुदायिक समितीतर्फे मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत भगवान महावीर यांच्या जीवन कार्यावर आधारित भित्तीपत्रक, बेटी बचाव अभियान रथ, गौ महिमा रथ यांचा समावेश करत मिरवणुकीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. औरंगाबाद शहरात महावीर जयंतीनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. काँग्रेस नेते राजेंद्र दर्डा, आमदार सुभाष झांबड, खासदार चंद्रकांत खैरे या रॅलीत सहभागी झाले होते.
नागपूरमध्ये श्री दिगंबर जैन परवार मंदिर ट्रस्ट, जैन मंदिर परवारपूर इतवारी इथून आज शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत सहभागी झालेल्या मुलांनी अहिंसेची शिकवण देणाऱ्या भित्तीपत्राच्या माध्यमातून जनजागृती केली. विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून सोलापूरमध्ये आज महावीर जयंती साजरी करण्यात आली. लातूर इथंही महावीर जयंतीनिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकमध्ये महावीर जयंतीनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. बीड जिल्ह्यातही कडा आष्टी इथल्या गावातून मिरवणूक काढत महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यात महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त जैन समाज, विविध शिक्षण आणि सामाजिक संस्थांनी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. जळगाव इथंही महावीर जयंतीनिमित्त मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी जैन नवयुवक मंडळातर्फे शोभायात्रा काढण्यात आली. आज समाजातली वाढती हिंसा, भौतिक सुख उपभोगण्याची लालसा, असमाधानी वृत्ती यासारख्या समस्यांची उकल करण्यात भगवान महावीरांची शिकवण आणि विचार कसे उपयुक्त ठरू शकतील याविषयी चर्चा करण्यासाठी मुंबईतल्या जवाहरनगर जैन संघाचे ट्रस्टी भद्रेश जोगाणी आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. जोगाणीजी नमस्कार. 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आज महावीर जयंती. अहिंसा आणि भूतदयेचा महावीरांनी कायमच पुरस्कार केला, तर त्यांची ही जी अहिंसेची शिकवण आहे त्याविषयी काय सांगाल?
सर्वप्रथम तो आता जे तुम्ही अहिंसाची वार्ता केली त्याबद्दल हल्लीच जे महाराष्ट्र सरकारने थोडे दिवसापूर्वी गौवंश हत्या प्रतिबंधचा जे कायदा अंमली केला आहे त्याबद्दल तो सरकारचा आणि त्यांचे जे काय पदाधिकारी आहेत त्यांचा मी धन्यवाद देतोय. आणि तुम्ही जे अहिंसा धर्म आणि प्रभुवीरने जे सांगितलेले जे कार्य आहे त्यासाठी जे धर्माचा कार्य करायचं आहे पूर्ण मानवजात त्याला ह्या धर्मासाठी एकच मानायला आली. आपल्याला असं आहे की प्रभुवीरने सांगितलेला धर्म फक्त जैनासाठी आहे, पण प्रभुवीरने 2500 वर्ष पूर्वीपासून जे काही पण धर्म सांगितलेला आहे, जे पण काय आम्हाला सीख दिली आहे, उपदेश दिला आहे, तो सर्व वेळी सर्व माणसं मानवजातवर तो लागू होतोय असा प्रकाराचा त्यांचा आहे. अहिंसा धर्म, तुम्ही सांगणार अहिंसा आणि हिंसेचे समोर कसं होणार, त्याच्याबद्दल मी आता हल्लीच्या तुम्हाला जास्त आपण मागे जाऊ नको. गांधीजीचा तुम्हाला एक दृष्टांत देतो. गांधीजींनी जेव्हा अंग्रेजासमोर एक आपला लढत सुरू केली, आझादीची चळवळ सुरू केली, तेव्हा गांधीजीने कोणीच विचारला की हे एवढे अंग्रेज आहे आणि त्यांच्याकडे एवढे शस्त्र आहे, तरीसुद्धा तो कसं काय तरी तुम्ही अहिंसाचा हा करणार.
गांधीजीने काय नाही जबाब दिला, फक्त त्यांचा कार्य केला आणि काय कार्य झाला ते आपल्यासमोर आहे. हेच आपलं आहे अहिंसा, कसं त्याच्या जीवनमध्ये आपण अंमल करायचं.
बरोबर आहे. म्हणजे अहिंसेच्या मार्गाने गेल्यानंतर यश हे नक्की मिळू शकतं. हिंसेला हिंसेनेच उत्तर द्यायला पाहिजे असं काही नाही, अहिंसेने सुद्धा आपण जगावर राज्य करू शकतो ही शिकवण त्यांनी दिलेली.
खरी खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
पण आपण बघितलं की मानसिक किंवा सामाजिक पातळीवर सुद्धा एकूणच नकारात्मक विचार दिसतात, तामसी विचार दिसतात, तर याबाबत महावीरांनी काय सांगितलेलं आहे?
सर्वात आधी आहारवती संयम. जसं तुम्ही बघितला की जसं आहार तसं विचार, जसं विचार तसं आचार. तो जर आपला आहार तामसिक अथवा मांस मदिरा असं प्रकाराचे जास्त तिखट असे आहार असणार तो त्याच्यामध्ये ते जे विचार येतो तो विचार पण तुम्हाला तामसी येणार. म्हणूनच आमचे महावीर परमात्माने संदेश दिला आहे, रात्री भोजनचा त्याग करा, संध्याकाळ सूर्यास्त झाले त्याचे पूर्वी तुमचं जे जेवण आहे ते संपवून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही जे जेवण करता त्याच्यामध्ये तरीसुद्धा कुठलाही असं प्रकाराचा पदार्थ नाही आले पाहिजे की तुमचे विचार खराब होईल. जर तुमचे विचार सात्विक असणार तर तुमचे आचार सात्विक असणार, आणि आचार जर तुमचे सात्विक असणार तो तुमच्या जे काही संबंध आहे, जे काही तुमचा व्यवहार आहे, दुसर इतर माणसं संगाती तुमचे जे व्यवहार आहे ते सर्व व्यवहारामध्ये त्याची काहीतरी असर पडणार आणि तो असरने हा होणार.
बरोबर आहे. आपण बघतो की आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजातले जे लोक असतात ते वेगवेगळ्या स्तरातले असतात. म्हणजे काही श्रीमंत असतात, काही आर्थिक परिस्थितीने गरीब असतात किंवा काही शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले असतात. असं जो विषमता आहे याविषयी गरिबांना मदत करणं, गरिबाला मदत करणं, आपण आपल्याकडे जे जास्तीची हाव न धरता स्वतःपुरतं राहिल्यानंतर जे काही असेल ते समाजाला आपण दान देणं आणि सत्याचा कायम आपण पुरस्कार करणं, तर याविषयी महावीरांनी काय सांगितलेलं आहे?
आमचे परमात्माने वार्षिक 11 कर्तव्य सांगितलेले आहेत. त्या 11 कर्तव्यामध्ये एक कर्तव्य आहे दानाचा कर्तव्य आहे. तो दान ह्याने की सर्व पूर्ण समाजावरती जेवढे काहीतरी पण लोक आहेत त्यांच्या जरुरियातमंद आहे. सर्वात पहिला तो आपण जे अपरिग्रह तुम्ही सांगितलं, अपरिग्रहमध्ये आपली जेवढी जरूर आहे तेवढाच आपण उपयोग करायचा, जेवढी आपली जरूरत आहे तेवढाच आपण भोगवटा करायचा आणि जेवढी जरूर आहे तेवढाच ठेवायचा, वेस्ट करू नये. आपल्याकडे आपली शक्ती आहे म्हणून आपण काहीतरी भेटला आणि आपण ठेवला पण वेस्ट करूया अशा प्रकाराची व्यवस्था, अशा प्रकारचे विचार ना असायला पाहिजे. आपल्यामध्ये असं असायला जे तुमच्याकडे आहे तुमची जरुरियात संपतोय तो आपले दुसरे जरुरियातमंद जे पण काय लोक आहे ते सर्वांकडे आपण हा प्रकरण हात पिळवून त्यांना पण सहाय्य केली पाहिजे, समाजाला वरती घेतला पाहिजे आणि समाजचे लोक आणखीन उत्कर्ष होणार ते पण आपलेच धर्म करणार आणि त्यांच्याकडे पण जर समृद्धी वाढली तर ते दुसरे आणखीन जरुरियातमंदाला देणार. हा प्रकरण एकामेका एकामेका करून हे समाजाला आपण उत्कर्ष करायचं आहे आणि पुढे जायचं.
बरं, म्हणजे फक्त स्वतःची प्रगती, स्वतःचं सुख, ह्याच्या स्वार्थ.
स्वार्थ नाही, स्वार्थ आपण स्वार्थचा बघतो, मी माझा परिवार, मी माझा परिवार असं आपण जे विचार करतो हे नव्हे, पण माझा परिवार कोण, माझ्या परिवारमध्ये पूर्ण विश्व आला, जीव पूर्ण जीवसृष्टी आली, तो माझा परिवार आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. किंवा एकूणच आता आपण बाहेर सामाजिक परिस्थिती बघितली तर ती सुद्धा काय खूप आशादायक अशी नाही आहे. अनेक विषमतेचे त्याच्यात बीजं रोवलेली आहेत. तर 2500 वर्षांपूर्वी सुद्धा महावीरांना ही सामाजिक भेदाभेद मान्य नव्हता. तर याविषयी त्यांचे काय विचार होते?
सर्वप्रथम तर मी हे सांगणार की भेदाभेद मान्य नव्हता हे परिस्थिती काय तरी गैरसमज आहे. परमात्मा वीरने जे काही संदेश दिलाय, जे उपदेश दिलाय, त्याच्यामध्ये तुम्ही जर बघायला गेले तो मनुष्य मनुष्याचे संबंध जाऊन द्या, तरी ते काहीतरी वनस्पती असो, काय जीवसृष्टी असो, जानवर असो, त्याच्या प्रती पण तुमचा प्रेमभाव असायला पाहिजे, त्याला पण वाचवला पाहिजे, त्याची पण हिंसा काय त्याला दुःख देऊन तरी सुद्धा तुम्ही सुखी होऊ शकणार नाही, असं प्रकारांचा त्यांचा उपदेश आहे. तो जर आपण कुठलाही धर्म जर तो ज्या जानवरला ते जीवालासाठी पण जर तो असा विचार करतोय तो मनुष्यासाठी तर कुठे भेदभावचा प्रश्नच येणार. आणि ज्याचे पण जेव्हा तुम्ही बघा कुदरतची आफत येतात आहे, पूर येणार, काहीतरी तुमचा भूकंप आहे, असा प्रकारे आला, आग लागले, तो काय होतं नैसर्गिक आपत्तीमध्ये जैन समाज सर्वात पुढे येणार, ते लोक सर्व पुढे स्वतःचे पैसे एकत्र करून तिकडे जाऊन काहीतरी पण सल्ला देणार, त्या लोकांना सहाय्य करणार, त्या लोकांना जे पण काय परिस्थिती आणखीन वस्त्र काय खायचं ते सर्व पॅकेट जाऊन सर्वात पहिले पोचायचा प्रयत्न करणार की हे त्याच्यामध्ये ते नाही की तो जे जे परिस्थितीमध्ये आता अटकलाय तो जैन आहे की नाही, तो कोण आहे, तो गरीब आहे, हरिजन आहे, ब्राह्मण आहे, तो बघायचा नाही आहे.
भूकंप सारखा असेल, कुठे मोठी आग लागली, कुठे केव्हाच नैसर्गिक आपत्ती ज्याला आपण
आपण हे बघायचं माझ्या देशवासी आहे, तो माझ्या भारतचा माणूस आहे, तो मला त्याला कसंही तरी मेहनत केली पाहिजे.
म्हणजे जाती धर्माच्या पुढे जाऊन हा भेदाभेद मान्य न करता जगा आणि जगू द्या या प्रकारचं आचरण असणं.
या एकदम खरी गोष्ट सांगितली तुम्ही.
बरोबर.
हा असाच असणार आहे की बा मी म्हणे महावीरच्या मी काहीतरी धर्म केला म्हणूनच मी जैन आहे असं नाही आहे. हे भावना आहे, ज्याच्यामध्ये पण तो भावना आली तो जैन आहे.
म्हणजे मानवतेच्या दृष्टिकोनातून तुम्ही सर्वांना सहकार्य करा.
2500 वर्ष पूर्वीच भगवान महावीरने मानवतेचा सांगितला होता की भाई मानवता धर्म त्याचे नंतरच आपला धर्म येऊ शकणार. तुम्ही कोणालाही दुखी करून आज मी तुम्हाला काहीतरी दुःख देणार, नंतर मला कसं सुख भेटणार?
बरोबर. म्हणजे तुम्ही आधी सुखी राहा, इतरांनाही सुखी करा, अशा प्रकारचा तो संदेश आहे.
बरोबर.
बरोबर. किंवा आपण आता असं बघतो की एकूणच सगळेजण हे ऐहिक सुखाकडे, भौतिक सुखाच्या मागे धावत आहेत. म्हणजे आज एखादा जण समजा एक 1 रूम किचनमध्ये राहत असेल तर त्याला 1 BHKचा फ्लॅट हवा असतो, 1 BHK नंतर 2 BHK, मग गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, AC पाहिजे घरात, असं ज्याला आपण भौतिक सुख म्हणतात. हव्यास जो आहे तो एकूण वाढताना असा दिसतो. पण या सगळ्यामध्ये मानसिक समाधान आहे, मानसिक शांती जी आहे ती सुद्धा तितकीच महत्त्वाची असं महावीरांची पण शिकवण होती. तर याविषयी त्यांचे विचार नक्की काय होते?
त्यांच्या विचारमध्ये सर्वात पहिले संतोष आणि संयम हे दोन एक मुख्य घटक आहे. जर तुम्हाला संतोष आहे आणि सुखची व्याख्या काय, सुखची व्याख्यामध्ये मी तुम्हाला एक दृष्टांत देतो की समजा कोण प्रेमी आहे, तो प्रेमी त्याचे दोन युगल एक संगाती दुपारी 3ला पण जर समुद्राकडे चालत जाणार, किती ताप असू द्या तरी त्या लोकांना तो ताप वाटत नाही. ते एकामेकामध्ये गेले म्हणजे वार्तामध्ये आहे तो त्यांना सुखाचा अनुभव चालू आहे. पण जर तेव्हाच तुमच्या कोणी रात्री घरी बायको संगाती काही झगडा झाला आहे आणि तो AC रूमामध्ये झोपला तरी त्याला झोपसुद्धा येत नाही, तर तो त्याला सुख कुठे भेटणार? आता AC आहे, घरी बसलो आहे तरी सुद्धा त्याला सुख नाही. तो त्याचं तात्पर्य काय, द्रव्यमधून आपल्याला म्हणे भौतिक वस्तूने सुख नाही. सुख कुठे आहे? भौतिक वस्तू असू दे, पण आपला मन कुठे आहे? जर मनात त्याचं समाधान आहे, जर तुम्हाला मनामध्ये वाटतोय की नाही बाबा हा मी करतोय तो माझी इच्छानुसार करतो. आता तुम्ही समजा हे प्रोफेशन घेतलाय, तुम्हाला त्याच्यामधून आनंद भेटतोय, तो तुम्हाला सुखाचा भास आहे. पण जर तुम्हाला त्याच्यामध्ये काहीतरी टेन्शन आहे, तो त्याच्यामध्ये तुम्हाला सुखाचा अनुभव नाही होणार.
बरं, म्हणजे सुख हे मानण्यावर आहे.
तो हा
भौतिक सुवार कोण किती, म्हणजे एखादा झोपडीत राहणारा माणूस सुद्धा शांतपणे झोपू शकतो आणि एखादा लखपती करोडपती सुद्धा त्याच्या बेडरूममध्ये अगदी AC रूममध्ये सुद्धा तो त्याला
सुखी असू शकतो. कुठे काय 5 स्टार हॉटेलमध्ये असेल तरी सुद्धा त्याला सुख नाही, सुख नाही.
सुख हे मानणार असतं. पण म्हणजे एकूणच आज आता आपण जे महावीरांची जर शिकवण बघितली तर आता त्यांनी 2500 वर्षापूर्वी जी शिकवण सांगितलेली आहे आणि आत्ताच्या एकूणच समाजातल्या सर्व घटकांनी त्या काय त्यांना सांगाल त्याबद्दल,
आपण सर्व सांगणार की सर्व जीवाला जीवायचा अधिकार आहे आणि आपल्याला ते जे जीवाला ते अधिकार भेटला आहे तो अधिकारला आपण मान दिला पाहिजे. ते जीवाला स्वतःच्या जीवन जीवायची आपण परिस्थिती दिली पाहिजे, आपण त्याला सहाय्य केली पाहिजे आणि त्यांनी जे काहीतरीने जीवन जीवताय त्याच्यामध्ये आपण जे असा संदेश देणार की भाऊ सर्वांना जीवायचा अधिकार आहे आणि सर्व माणसांना जीवन
हे म्हणजे सगळ्यांनाच सांग
सत्य, संतोष, प्रामाणिकता आणि निष्ठा हे प्रकाराचे जे सैद्धांतिक नियम आहे ते सैद्धांतिक नियमाला मनाला आणि आपल्या जीवनमध्ये आचरणामध्ये घेऊन आणि त्याचा आपण उपयोग केला पाहिजे. हा एक आपला मुख्य संदेश आहे.
बरोबर आहे. म्हणजे आता सध्याच्या एवढ्या सगळ्या आपण जे 21व्या शतकात माणूस फार मंगळावर गेला, चंद्रावर गेला, तरी सुद्धा मनशांती जे आहे त्यात सुख मानणं आणि केवळ आपली उन्नती न करता सर्व समाजाला आपल्याबरोबर घेऊन जाणं असा हा महावीरांचा संदेश आहे. आज तुम्ही इथं आलात आणि महावीरांच्या या शिकवणीबद्दल जे आमच्याशी चर्चा केलीत त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद आपला.
आता वळूयात उर्वरित बातम्यांकडे. देशात स्वाईन फ्लूमुळे आणखी 13 जणांचा मृत्यू झाला असून स्वाईन फ्लूमुळे मृत्यू झालेल्यांचा आकडा 2097 वर पोहोचला आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं जारी केलेल्या आकडेवारीनुसार 34,351 व्यक्तींना स्वाईन फ्लूची लागण झाली. राज्यात मात्र आतापर्यंत 422 व्यक्तींचा स्वाईन फ्लूमुळे मृत्यू झाला असून 4670 जणांना स्वाईन फ्लूची लागण झाली आहे.
सततच्या दुष्काळामुळे जमिनीतल्या पाण्याची पातळी खोल खोल जात आहे. बीड जिल्ह्यातील टाकळसंग या गावात हजार हजार फुटापर्यंत बोरवेल खोदूनही पुरेसं पाणी लागत नाही. बोरवेल घेण्याचं हे प्रमाण असंच वाढत राहिलं तर भविष्यात पाण्याअभावी गावं भकास व्हायला वेळ लागणार नाही.
बीड जिल्ह्यातलं हे टाकळसिंग गाव. इथल्या गावातले शेतकरी विश्वंभर जगताप यांनी आपल्या शेतातल्या विहिरीचं पाणी कमी झालं म्हणून बोर घ्यायला सुरुवात केली. पहिल्या बोरला पाणी लागलं नाही, मग दुसरा, तिसरा, चौथा असं करत चक्क 48 बोर घ्यावे लागले. हे करत असताना शेतीचा विचार झाला, पण भविष्यात येणाऱ्या अडचणींचा विचार केला गेला नाही. बीड जिल्ह्यातल्या खडकाळ जमिनीत पाण्याची धारण करण्याची पातळी 200 फुटांपर्यंत आहे. मात्र इथं 200 फुटाहून खोल बोर घेतले तरी पाणी लागत नाहीये. बीड जिल्ह्यातल्या अशा अधिकच्या बोरवर प्रशासनाचं कुठलंही नियंत्रण नाही. शेतीसाठी किंवा घरगुती बोर घेण्यासाठी परवानगी आवश्यक असते, मात्र त्याच्या संदर्भातही काळजी घेतलेली दिसत नाही.
आतापर्यंत हे 48 बोर घेतले आहेत, तर त्या 48 बोरला मी आतापर्यंत 30,000 रुपयांनी प्रति खर्च आलेला आहे. जवळजवळ 14-15 लाख रुपये खर्च आलेला आहे ह्याला. त्यातला एक बोर 1030 फुटाचा आहे, तर त्याला पाणी थोडंच लागलं, पण त्याला त्यातून बाहेर काढण्यासाठी त्याला 2,70,000 रुपये खर्च आला त्या मोटरीला.
आपल्या बीड जिल्ह्यामध्ये 180 फूट ते 210 फूट हा जलधारक खडक आहे आणि त्या जलधारक खडकामध्ये त्याच्यानंतर जर आपण 200 फुटाच्या वर गेले तर कुठेही पाणी लागत नाही. ही तांत्रिक बाब आहे. पण काही शेतकऱ्यांना काय वाटतं की आपण जर जसं जसं जास्त खोल घेतलं तर तसं तसं आपल्याला जास्त पाणी मिळेल.
बीड जिल्ह्यात गेल्या 2 वर्षांपासून सततचा दुष्काळ आहे. पाणी कमी आहे, ते पुनर्भरण करून किंवा जतन करून वाढवण्यासंदर्भात प्रयत्न होताना दिसत नाहीत. मात्र असा अमर्याद उपसा सर्वत्र होताना दिसतोय. यातून आपण पुढच्या पिढीला धोक्याच्या पातळीवर घेऊन जातो आहोत याचं भानही हरवलेलं दिसतंय.
आज जागतिक ऑटिझम दिन, स्वमग्नता जागरूक दिन. हा एक प्रकारचा मानसिक आजार आहे, तो लहान मुलांमध्ये आढळतो. मूल जन्माला आल्यानंतर त्याची टप्प्याटप्प्यानं अपेक्षित असणारी प्रगती जर खुंटली तर ते मूल या विकाराला बळी तर पडलं नाही ना, हे पालकांनी तपासणं गरजेचं आहे. या आजाराचं पहिलं लक्षण मूल 3 वर्षांचं होईपर्यंत लक्षात येऊ शकतं. अपेक्षित वयात जर मुलांकडून हसणं, बोलणं अशा प्रतिक्रिया येत नसतील तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. या आजाराबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर प्रयत्न सुरू आहेत.
जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी असलेल्या भारताच्या सायना नेहवालनं विजयी घोडदौड कायम राखत आज मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली. आज क्वालालंपूर इथं झालेल्या सामन्यात सायनानं चीनच्या स्यू यावचा 21-13, 21-9 अशा सरळ गेममध्ये पराभव केला. उपांत्यपूर्व सामन्यात सायनाची गाठ चीनच्याच 15व्या मानांकित सन युशी पडणार आहे. पुरुष एकेरीत मात्र के श्रीकांतला दुसऱ्या फेरीत पराभवाचा सामना करावा लागला. उत्तर काश्मीरमधल्या बारामुल्ला जिल्ह्यात आज दरड कोसळून झालेल्या दुर्घटनेत 38 घरांचं नुकसान झालं. प्रशासनानं वेगानं मदतकार्य सुरू करून रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवलं असून अद्यापपर्यंत जीवितहानीचं कोणतंही वृत्त नाही अशी माहिती सरकारी सूत्रांनी दिली आहे. जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम, पुलवामा, कुपवाडा, बांदीपोरा आणि गंडेरबाल या 6 जिल्ह्यांमध्ये गेल्या 24 तासांपासून पुन्हा पाऊस कोसळत असल्यामुळे या 6ही जिल्ह्यांमध्ये भूस्खलन किंवा हिमस्खलन होण्याचा अंदाज हवामान विभागानं जारी केला आहे. त्यामुळे या 6ही जिल्ह्यांमध्ये प्रशासनानं सावधानतेचा इशारा दिला आहे. हवामान. येत्या 36 तासात राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 33, किमान 21, नागपूर 41 आणि 18, पुणे 37 आणि 16, औरंगाबाद 37 आणि 22, नाशिक 36 आणि 15, कोल्हापूर 36 आणि 22, रत्नागिरी 33 आणि 22, सोलापूर 40 आणि 22 आणि अमरावती कमाल 38 आणि किमान 21 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वित्तीय समावेशनासाठी आगामी 20 वर्षांचा आराखडा तयार करण्याचे पंतप्रधानांचे रिझर्व्ह बँकेला निर्देश. रोजंदारी कामगार, लघुउद्योजक आणि शेतकऱ्यांना वित्तीय समावेशनात आणण्याची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त. सत्तेवर आल्यानंतर प्रथमच भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची उद्यापासून बंगळुरू इथं बैठक. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांविरोधात झालेल्या चकमकीत 2 सुरक्षा जवान धारातीर्थी, 1 नागरिक जखमी. 88व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला उद्यापासून पंजाबमधल्या घुमान इथं प्रारंभ. सत्य, अहिंसा आणि भूतदयेची शिकवण देणाऱ्या भगवान महावीरांची जयंती सर्वत्र उत्साहात साजरी. आणि सायना नेहवाल मलेशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.